Khalapur तालुक्यातील अनेक भागात नागरिकांना आजही पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे, तर अनेक ठिकाणी पाण्यासाठी महिला वर्गासह ग्रामस्थांना वणवण भटकावे लागत असताना तालुक्यातील नारंगी ग्रामपंचायत हद्दीतील श्री दत्त आदिवासी वाडीमधील पाणी टंचाईची समस्या लक्षात घेत माजी रायगड जिल्हा परिषदेचे सभापती नरेश पाटील यांनी स्वखर्चातून बोरवेल खोदून दिल्याने या गावची कायमची पाणी टंचाई नरेश पाटील यांच्या माध्यमातून दूर झाली असून श्री दत्त आदिवासी वाडीत एकशे ऐंशी फुटावर पाणी लागल्याने नरेश पाटील यांच्या सामाजिक बांधिलकीचे कौतुक होत आहे. खालापूर तालुक्यात मोठ्या संख्येने आदिवासी समाज वास्तव करीत आहेत, परंतु आजही तालुक्यात भारत स्वातंत्र्याच्या सुवर्ण महोत्सवानंतरही काही ठिकाणी नागरिकांना मूलभूत सुविधांसाठी झगडावे लागत आहे. पाणी समस्या तर ही अनेकांच्या पाचवीलाच पुजलेली असताना परंतु याकडे शासनाचे मात्र लक्ष नाही. जे शासनाने करायला हवे ते येथील काही समाजसेवक, लोकप्रतिनिधी आणि काही राजकारणी स्वतः पुढाकार घेऊन स्वखर्चाने करताना दिसत आहेत. तर नारंगी ग्रामपंचायत हद्दीतील श्री दत्त आदिवासी वाडीमधील पाणी टंचाईची समस्या माजी रायगड जिल्हा परिषदेचे सभापती नरेश पाटील यांनी लक्षात घेत या ठिकाणी बोरवेल खोदून वाडीत पाण्याची गंगा उभी करून कायमची पाणी समस्या दूर केल्याने येथील गावकऱ्यांनी नरेश पाटील यांच्या सामाजिक बांधिलकीचे कौतुक होत असून वाडीत आता पाणीच पाणी झाल्याने येथील गावकऱ्यांचा आनंदही गगनात मावेनासा झाल्याचे पाहायला मिळाले. श्री दत्त आदिवासी वाडी येथे माजी रायगड जिल्हा परिषदेचे सभापती नरेश पाटील यांच्या माध्यमातून बोरवेल मारून दिल्याने येथील टंचाईची समस्या दूर होऊन भर उन्हाळ्यात ग्रामस्थांची तहान भागल्याने महिला व नागरिकांच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद पाहायला मिळत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.